नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 64मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिया घरी आल्यावर रिषभ तिच्यावर चिडचिड करतो आणि रिया रागातच निघून जाते, पण अनु तिला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. आता पुढे काय झालं सांगशील का? अनु, तुझ्या भाईला जाऊन विचार. रिया, भाई काही बोलला का तुला? अनु, त्याशिवाय येतं काय दुसरं काही तुझ्या भाईला? रिया, तू नीट सांगशील का आता? अनु, तसं रिया तिला रिषभच्या रूममधला सर्व प्रकार सांगतो. मॉम सगळ्यांना खाली बोलवते, तसं ते तिघेही खाली येतात. आता रिषभ तिला बघतो, पण ती खूप रागात दिसते. तेवढ्यात नील पण येतो. थोडा वेळ नील सगळ्यांशी बोलत बसतो. बरं झालं नील, तू पण आलाय. चला या सगळे जेवण करून घ्या. मॉम, तसं सगळे जेवायला येतात. रिया, अगं तू पण बस. मॉम, नाही काकू, मी निघते. रिया, अगं जेवण करून जा, असा कितीसा वेळ लागणार? मॉम, सॉरी काकू, पण आज नाही, घरी आई वाट बघत असेल, मी निघते. रिया सगळ्यांना बाय करून निघून जाते. काय गं अनु, हिला काय झालंय? आली तेव्हा तर छान वाटत होती, आता हिचा चेहरा का पडलाय? मॉम, भाईचे कारनामे, दुसरं काय. अनु पटकन बोलून जाते. काय काय केलं याने? मॉम, काही नाही, ते ऑफिसची फाईल घेऊन आलेली मी, त्यावर रागावला हा तिच्यावर. अनु, काय हे रिषभ, ऑफिसचं काम ऑफिसमध्ये ठेवत जा. उगाच ती घरी आल्यावर ऑफिसच्या कामासाठी रागवायचं नाही तिला. किती गोड मुलगी आहे ती. तू हॉस्पिटलला असताना किती काळजी करत होती ती. देवाकडे हात जोडून तुझ्यासाठी प्रार्थना केली तिने. मला पण तेव्हा नाही सुचलं ते तर. आणि तू विनाकारण चिडला तिच्यावर. काय वाटलं असेल तिला? मॉम रियाबद्दल भरभरून बोलत होत्या. उद्यापासून मी ऑफिसला जाणार, घरी राहून काम होणार नाही. रिषभ, रिषभ तू कामाचं टेन्शन नको घेऊ, मी बघेल तिकडे. आणि अनु पण आहेच ना. डॅड, हे बरोबर बोलताय, तू आराम कर थोडे दिवस. नील, तू डॉक्टर आहे ना, तुझं ऐकेल तो, तू सांग. मॉम, काकू बरोबर बोलताय, तू आराम कर थोडे दिवस, मग ऑफिसला जा. नील, तसं रिषभ नीलकडे बघतो. नाही म्हणजे तसा तू जाऊ शकतो, बस थोडी काळजी घ्यावी लागेल. नील, तू लगेच काय बदलला नील? ते काही नाही, तू आराम करायचं बस. मॉम, भाई, मॉम बरोबर बोलताय. अनु, घरात राहून अजून बिमार वाटते यार, प्लीज तुम्ही समजून घ्या ना, मी काळजी घेईन स्वतःची अँड अनुसोबत असणारच आहे. रिषभ, तुला वाटते तेच तू करणार आहे. इथे आम्ही एवढं जीव तोडून सांगतोय, त्याची पडली आहे कोणाला? मॉम रागात म्हणतात. मॉम, रिषभ, काही बोलू नको तू, कर तुला जे करायचं ते. मॉम रागात निघून जातात. तसं अनु त्यांच्या मागे जाते. मॉम, तू नको काळजी करू, मी आहे ना बाईसोबत. उलट घरात राहून त्याची जास्त चिडचिड होईल, त्यापेक्षा ऑफिसमध्ये त्याला थोडं फ्रेश वाटेल, मी घेईन त्याची काळजी. अनु समजावत बोलली. अगं पण आजच घरी आलाय ना तो, 2 दिवस पण आराम करत करणं होत नाहीत का त्याच्याने? मॉम, तुझं बरोबर आहे गं, पण तोही ऐकणार नाही. मी आहे तेथे, तू माझ्यावर विश्वास ठेव. अनु, असं नाही गं बाळा, माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर. तू आहे ऑफिसमध्ये म्हणून तर मी निश्चिंत घरी राहू शकेल. पण बघितलं ना तू, अजिबात ऐकत नाही तो कोणाचा. मॉम तक्रारीच्या सुरात. तू सून आण म्हणजे तिचं तरी ऐकेल तो. अनु मस्करी करत मॉमचा मूड ठीक करण्यासाठी म्हणते. बरोबर बोलते तू. सूनही आणायचं आहे आणि जावाई पण आणायचं आहे. मॉम, काही काय मॉम. तसं अनु लाजते आणि बाहेर निघून जाते. बाहेर नील, डॅड आणि रिषभ गप्पा करत बसलेले असतात. चला काका, निघतो मी. आणि तू रे काळजी घे, टाईमवर मेडिसिन घेत जा. काही त्रास वाटला तर मला कॉल कर. नील, आपलं ऐकत नाही नील तो, त्यापेक्षा तुझ्यासाठी वहिनी बघ, मग तिचं तरी ऐकेल. मॉम. तसं रिषभ सोडून सगळे हसायला लागतात. बरोबर बोलताय काकू तुम्ही. नील निघताना नील डोळ्यांनीच अनुला सांगतो. थोडं बोलून नील निघून जातो. तसं रिषभही त्याच्या रूममध्ये आराम करायला निघून येतो. त्याच्या पाठोपाठ अनु पण तिच्या रूममध्ये निघून जाते. भाई, आत येऊ का? अनु, अनु, ये ना. रिषभ, भाई मेडिसिन घेतली? अनु, घेतो थोड्या वेळात. रिषभ, ते काही नाही, आधी घे. अनु पॅकेटमधून गोळ्या काढत त्याच्या हातावर ठेवत बोलते. भाई, थोडं बोलायचं होतं. अनु. आजच्या भागामध्ये इथेच थांबूया. अनु त्याच्याशी काय बोलेल हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see in the next part.